ही 10 लक्षणे सांगतात की साक्षात लक्ष्मी तुमच्या घरी येणार आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 1. हिंदू धर्मात देवी लक्ष्मीला संपत्तीची देवी म्हटले जाते. 2. असे मानले जाते की महालक्ष्मी लोकांना समृद्धीचा आशीर्वाद देते. मान्यतेनुसार देवी लक्ष्मी तुम्हाला जीवनात सुख आणि धनाचा आशीर्वाद देते. हिंदू धर्मात माता लक्ष्मीला धन आणि संपत्तीची देवी म्हटले जाते. माता लक्ष्मी तुमच्यावर कृपा केली तर ती तुम्हाला धनवान बनवेल अशी श्रद्धा आहे. प्रत्येक व्यक्तीची इच्छा असते की त्याचे घर संपत्तीने भरलेले असावे, जेणेकरून तो आपले जीवन चांगले जगू शकेल. त्यासाठी तो विविध उपायांचा अवलंब करून मेहनतही घेतो. असे म्हटले जाते की जेव्हा देवी लक्ष्मी एक स्थान सोडते तेव्हा तेथे अंधार आणि निराशा येते. तथापि अशीही मान्यता आहे की जेव्हा देवी लक्ष्मी कोणत्याही ठिकाणी येते तेव्हा तेथे अनेक शुभ संकेत मिळू लागतात. अशा स्थितीत देवी लक्ष्मीच्या आगमनापूर्वी कोणते संकेत आहेत ते जाणून घेऊया. 1. जर अचानक काळ्या मुंग्या तुमच्या घरात येऊ लागल्या आणि थवा बनवून काहीतरी खाऊ लागल्या तर असे मानले जाते की लक्ष्मीजी तुमच्या घरी येणार आहे आणि तुम्हाला खूप धनप्राप्ती होणार आहे. 2. जर तुमच्या घरी पक्षी येऊन घरटे बनवत असतील तर ते खूप शुभ लक्षण मानले जाते. पण जर तुम्हाला ते झाड काही कारणाने कापले गेले तर ते तुमच्यासाठी अशुभ ठरू शकते. 3. मान्यतेनुसार तुमच्या घरात एकाच ठिकाणी अचानक 3 सरडे दिसले तर समजून घ्या की देवी लक्ष्मीचे आगमन होणार आहे. हे खूप शुभ चिन्ह मानले जाते. 4. दिवाळीच्या दिवशी तुळशीच्या रोपाभोवती सरडे दिसले तर ते देखील खूप शुभ मानले जाते. हे भरपूर पैसे मिळवण्याचे लक्षण आहे. परंतु या दिवशी तुळशीच्या रोपाच्या आजूबाजूला अनेक सरडे दिसले तर ते उलट चिन्ह आहे. 5. जर तुमच्या उजव्या हाताला सतत खाज येत असेल तर याचा अर्थ धनलाभ होणार आहे. 6. झोपताना स्वप्नात झाडू, घुबड, घागरी, बन्सी, हत्ती, मुंगूस, शंख, सरडा, तारा, नाग, गुलाब इत्यादी दिसले तर ते धनप्राप्तीचे लक्षण मानले जाते. 7. सकाळी उठल्याबरोबर शंखाचा आवाज ऐकू आला तर हे देखील देवी लक्ष्मीच्या आगमनाचे लक्षण आहे. 8. घराबाहेर पडताना जर तुम्हाला ऊस दिसला तर ते धनाचे लक्षण मानले जाते. 9. पहाटे घरातून बाहेर पडताना सलग अनेक दिवस कोणी झाडू मारताना दिसले तर समजा मोठा वाद मिटणार आहे. तसेच तुम्ही लवकरच श्रीमंत होणार आहात. 10. घरातून बाहेर पडताना वाटेत एखादा कुत्रा तोंडात शाकाहारी पदार्थ किंवा रोटी आणताना दिसला तर याचा अर्थ तुम्हाला धनलाभ होणार आहे.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.